गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एकचा रणसंग्राम चालू आला. कोण होणार फायनल साठी पात्र? सगळ्यांचाच कस इथं पडालाय. लढत चालू आहे. पड्याला आदत पळतोय, आड्याला भाद पळतोय आणि त्याच्या पड्याला म्हातार पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तात्या आणि आड्याल दिलपा, तात्या की दिलपा. अतिशय वळवा माग तीन वळवा, वळवा माग. आणि या मैदानातला सेमी 3 बळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल लक्ष, आड्याल राजा आणि नेरी. गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाड्यावर लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत आणि लढत पाहायला मिळते. सेमी फायनल या मैदानातला 4 पळतोय. आड्याला भाद पळतोय, पड्याल तरण पळतोय. सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला नागानं फणा काढला. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल असं वागू नका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असा हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आयोजित आणि या मैदानातला सेमी 5 पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. मागल्या सलग 4 मैदानाचा 1 नंबरचा मानकरी आणि आजच्या या मैदानात
रुपयाचा इनाम आहे महाराज.
गाड्या सुटल्या.
मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6चा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? 2 कडाच्या 2 गाड्या बाद झाल्या. मधल्या एकूण 7 गाड्या पाहताय. 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? वाटचाल हिंद केसरी इकडं. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बघा पड्याल. अतिशय सुंदर आणि बाबांचा निवाद तरंगे तरंगफळ आणि गाड्या सुटल्या आणि 9 वरती पक्षा 78 78 या मैदानातला सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. गाड्याला सातारा एक्सप्रेस मध्ये पिवळा वादळ, तिकडे बकासूर, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर.
वळाय सेमी फायनल 8 वळाय. 8 मध्ये 10 गाड्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला. मधनं एक जण सुपरफास्ट बाहेर गेला. लढत चालू आहे एकूण 8 गाड्यात. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अतिशय सुंदर गाडी बोलते. मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह, अतिशय सुंदर. बापू सोडा. शेवटचा सेमी या मैदानातला 9 सुटला, 9 सुटला आणि 9 मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाद झाली. 9 गाड्या पळतायत आणि 9 गाड्यामध्ये महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. आड्याल रायफल, पड्याल कॉकटेल, तिकडं मथुर आणि आड्याल इकडं भुंगा. अतिशय सुंदर. बैलगाडी मालक बैल उभी करा आणि झेंड्यावाल्यांना सहाय्य करा. गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आली. हिंद केसरी कोण ठरतोय? 9 गाड्यामध्ये सुंदर अशी अटी तटीची लढत चालू आहे. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. माझ्या सलग 4 मैदानाचा एक नंबरचा मान आणि याही मैदानाचा एक नंबरचा मानकरी.
जीव लावतो सरपंच.
आणि एक बैल काय करू शकतो?